हॅलो मित्रांनो, तुम्ही सगळे बरे आहात ना? तर आम्ही चाललो आहे नेहमीसारखं मूवी बघायला. माझा भाऊ सुट्टीवर आला आहे. आम्ही आणि आम्हाला जायच्या आधी एक मूवी दाखवतो. तर आम्ही आलेलो अमरावतीला तापडिया मॉलमध्ये. तर आता पोचलो. पोचल्यावर आम्ही उतरलो आणि माझा भाऊ गेला तिकडे गाडी पार्क करायला. आम्ही म्हटलं थोडं डीमार्ट फिरून घ्यावं, जवळच होता आणि मूवीला वेळ होता म्हणून आम्ही थोडं डीमार्टमध्ये फिरलो आणि मग जे घ्यायचं ते घेतलं आणि मग बाहेर निघालो. त्याच्यानंतर आम्ही मस्त भेल खाल्ली. देवला भूक लागली होती थोडी आणि मग फोन आला की लवकर या म्हणून आतमध्ये. मग आम्ही निघालो आतमध्ये जायला. तर आतमध्ये पोहोचलो. माझ्या पर्समध्ये थोडे वेपर्स होते, मला असं वाटलं ती रागवल म्हणून मी थोडी घाबरली होती. मग पण तिने काहीच नाही म्हटलं. आलो, तिने मला चेक केलं. माझ्या बहिणीला पहिले चेक केलं, ती गेली आतमध्ये.
कसं करू?
नंतर मला चेक केलं. तिने भेल घेतली होती माझ्या भावासाठी, ती मला बाहेर काढायला लावली. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो वरती, थेट वरती सेकंड फ्लोअरवर जायचं होतं.
अनबॅलन्स झाली.
मग निघालो. थोडं माझा अनबॅलन्स झाला होता बघा, कॅमेरा हलला थोडा, मला भीती वाटते त्या स्टेअरवरती. आलो तरी पण आलो आणि मग खूप हिंमत करून आलो वरती.
ते घेतला ना सगळं, तिथं फक्त हेच काढलं ना ते खायचं पाय.
त्याच्यानंतर मग दोघी बहिणी पण सोबत गेलो.
अजून आलो का इथं?
मग मग नंतर हे वापस वरती जायचं होतं. फर्स्ट फ्लोअरवर आलो होतं आणि सेकंड फ्लोअरसाठी मग सोबत सोबत आलो स्टेअरवर.
पाय टाकायच्या वेळी अनबॅलन्स.
तर हळूहळू गेलो वरती.
देव हाय कर,
त्याच्यानंतर देवला म्हटलं हाय कर. देऊ हसण्यातच खुश होती. मग पोहोचलो सेकंड फ्लोअरवरती पोहोचलो आम्ही. मग थोडं फिरलो इकडे तिकडे.
ते मोबाईल देव देव ये ग.
देवला मज्जा येत होती धावासाठी, पण खाली स्लिप होत होतं थोडं, म्हणून मी तिला पकडायला लावलं माझ्या बहिणीला. मग आम्ही मग आम्ही त्याच्यानंतर मग वेळ झालेला मूवीचा. मग आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो आणि बस मूवीला सुरुवात होणार होती. मग सीट बघितल्या आम्ही, आतमध्ये गेलो. माझ्या भावाने सीट बघितल्याच होत्या, ते पहिले गेले होते तर. मग त्याच्यानंतर आम्ही बसलो, मस्त छान मूवी बघत होतो आरामात. एकदम मूवी बघितली नेहमीसारखी आणि एन्जॉय करत होतो मस्त गाणं सिकंदर. <laughs> आणि त्याच्यानंतर बाहेर आलो. बाहेर आलो, मूवी खतम झाल्यावर मस्ती झोनमध्ये मुलांना आणलं. आणि इकडे मज्जा येते ना फिरायला वगैरे. इथे मस्त फोटो काढले, मुलांना थोडं एन्जॉय करू दिलं, इथे गेम वगैरे खेळू दिले. त्याच्यानंतर मग आम्ही हम्म, खूप बराच वेळ तिथे टाइमपास केला, मुलांना खेळू दिलं छान. आणि मग देवकडे पण लक्ष द्यायचं होतं.
चल ए कुंजू.
देव सारखी धावत होती, मग देवला बाहेर आणलं आम्ही.
हो चल चल.
मग आता वेळ झालेला, घरी जायचं होतं. लिफ्टला थोडा वेळ होता, लिफ्ट वरती गेलेली होती, आम्हाला खाली जायचं होतं.
देव
कार पार्क करून होती ना तिथे.
ए देव बसली बसली लाल.
मग आम्ही खेळलो, देवला मस्ती करू दिली थोडी, तिच्या मागं मागं धावलो. त्यानंतर लिफ्ट आली, मग लिफ्टमध्ये बसलो सगळे आणि गेलो खाली.
देव.
खाली गेलो, खाली देऊ तिथे पण मस्त्या करत होती. खाली गेलो आम्ही, कार शोधत होतो, आमची कार कुठे पार्क केलेली. मग गेलो शोधत शोधत गेलो, तिथे पण बघा देऊच्या छान मस्त्या चालू होत्या, सारखी धावत होती. मग भेटली आमची गाडी भेटली. त्याच्यानंतर बसलो, निघालो मग वरती जायला निघालो. थकलोही होतो खूप सारखं एका जागी बसून. मग निघालो. मग आता म्हटलं खूप वेळ झालेला, नऊ वाजून गेले होते. तर मग आम्ही थेट घरच्या रस्त्यानं निघालो.
आज मी बोलली नाही आत्या.